परेड स्वागत.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सज्ज सारे लोक आहे, क्षण आले अमृताचे. सज्ज सारे लोक आहे, क्षण आले अमृताचे. उजळ ही कळावे त्या मनाला ही कळाले भाव माझ्या या मनाचे. गोड मानून सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. इथे उपस्थित असलेल्या व्यासपीठ मंचावरील अतिथी तसेच शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका, सर्व विद्यार्थी, प्रशिक्षक आणि इथे जमलेले सर्व लोक यांचे आजच्या या क्रीडा महोत्सवामध्ये मी शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. कार्यक्रम जोरात आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते, दीपज्योती नमस्तुते.
दीपज्योति परं ज्योति।
दीपज्योति परं ज्योति। दीपज्योति जनार्दनः। दीपो हरतु मे पापम्। दीपज्योति नमोऽस्तु ते।
परेड सावधान. परेड सावधान. परेड कदम ताड.
इधर जाओ, ऐसा बोल.
ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके।
शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय वानखेडे मॅडम यांना विनंती करते की आपल्या अण्णांचे स्वागत करावे. जोरात टाळ्या वाजवायचे. सन्माननीय सिद्धी मॅडम यांना मी विनंती करते की आपल्या मॅडमचे, वानखेडे मॅडमचं स्वागत करावे. धन्यवाद मॅडम. धन्यवाद मॅडम. धन्यवाद मॅडम. यानंतर सिद्धी मॅडमना मी विनंती करते, क्रीडा प्रमुख या नात्याने आपल्या शाळेचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय गवाळे सर यांचंही या ठिकाणी स्वागत करावं. तसेच इथे उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांचं आपण या कार्यक्रमामध्ये शब्दसुमनाने स्वागत करीत आहोत.
विद्येची देवता सरस्वती, तसेच आपल्या संस्थेचे संस्थापक पद्मश्री अण्णासाहेब जाधव, आजच्या कार्यक्रमाचे, क्रीडा महोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय रोकडे अण्णा, माजी शिवसेना प्रमुख, तसेच आपल्या शालेय सल्लागार समितीचे सदस्य, आज आपण क्रीडा महोत्सवानिमित्त या प्रांगणामध्ये जमलेलो आहोत. विद्यार्थ्यांनो, क्रीडा महोत्सवाचे महत्व सर्वांनाच कळणं गरजेचं आहे की जेव्हा आपण खेळ खेळतो त्यावेळेस आपल्यामध्ये एकाग्रता, सचोटी, सांघिक भावना आणि एकोपाने आपण हे खेळ खेळणार आहोत. कलागुण आपले या ठिकाणी दिसणारच आहेत. संस्थेच्या वतीने खूप खूप आभार मानते की अण्णा, आपले सहकार्य आम्हाला असेच लाभू द्या.
सावधान! परेड! क्रीडा प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो। क्रीडा प्रतिज्ञा शुरू कर.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की या क्रीडा स्पर्धेत सचोटीने भाग घेऊ व पंचांचा निर्णय अंतिम मानू. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की! वंदे! वंदे! सामनाचं उद्घाटन होणार आहे. नववी दहावी बॉईज खो खो मैदानावर उभे राहतील. बाकी सगळी मुलं मी तिथे जागा केली आहे. मुली त्या बाजूला आणि मुलं ह्या बाजूला. हा पट्टा मुलांसाठी उभा राहण्यासाठी आहे, तो पट्टा मुलींसाठी उभा राहण्यासाठी आहे. सगळ्यांनी तिकडे जायचं आहे, सगळ्यांनी. आणि रांगेत रांगेत.
खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, हंसकर मिलकर बढ़कर डटकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल।
आपले प्रमुख अतिथी अण्णासाहेब यांच्या शुभ हस्ते टॉस उडवला जाईल. तरी अण्णांना विनंती की टॉस उडवून सामन्याचं उद्घाटन करावं.
खेल स्वदेशी अपनाएंगे, जनमानस तक पहुंचाएंगे, विजय पताका फहराएंगे, स्वाभिमान का युग लाएंगे.
खेल स्वदेशी अपनाएंगे, जनमानस तक पहुंचाएंगे, विजय पताका फहराएंगे, स्वाभिमान का युग लाएंगे. खेलों की दुनिया में होगा प्रथम हमारा खेल. खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल. उछले कूदे जल में तैरे, बाधाओं के पथ पर दौड़े, योग कबड्डी खो खो खेले, वजनों से ताकत को तोले. उछले कूदे जल में तैरे, बाधाओं के पथ पर दौड़े, योग कबड्डी खो खो खेले, वजनों से ताकत को तोले. धनुष बाण से फिर साधेंगे एकलव्य का मेल. खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल, खेल खिलाड़ी खेल, खुलकर खेल खिलाड़ी खेल.
हार हुई तो मत घबराना, विजय मिली तो मत इतराना, वृद्धि के भूल न जाना, आज रुके तो कल बढ़ जाना.
हार हुई तो मत घबराना, विजय मिली तो मत इतराना, वृत्ति खिलाड़ी भूल न जाना.
सरस्वती यांना वंदन करून आजचा हा क्रीडा महोत्सव मी या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल मी सर्व वानखडे मॅडम यांचं आणि सर्व टीचर डिपार्टमेंट आणि क्रीडा महोत्सवच्या टीचर आणि या ठिकाणी आपले विद्यार्थी आणि विद्यार्थी आणि 10वी, 9वी यांना मी.